नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपलं सर्वांचं या ठिकाणी स्वागत आहे. आपण नोंदणी व मुद्रांक विभागाची जी शिपाई भरतीची तुमची परीक्षा आहे, तुमचे हॉल तिकीट्स आलेले आहेत आणि आता हॉल तिकीट आल्यानंतर पहिला प्रश्न हा पडतोय की मला परीक्षेला जायचंय, परीक्षेची तारीख माहीत आहे, परीक्षेचा वेळ माहीत आहे, मला जाताना नेमकी काय काळजी घ्यायची आहे, त्याबद्दल आपण या व्हिडिओमध्ये थोडक्यात माहिती बघणार आहोत. काही जे तुमचे I cards आहेत किंवा इतर काही तांत्रिक बाबी तुमच्यासमोर काही अडचणी उद्भवू शकतात त्याबद्दल थोडक्यात मला जे याच्या आधीचे अनुभव आहेत विद्यार्थ्यांनी सांगितलेले त्यावर मी थोडक्यात चर्चा करणार आहे. आपण सुरुवात करूया. बघा, एकतर ही ऑनलाईन परीक्षा असणार आहे. म्हणजे मला काही जणांनी असंही विचारलं की ही परीक्षा ऑफलाईन होणार किंवा ऑनलाईन होणार. म्हणजे आता परीक्षा जवळ आल्यानंतर आत्ता तसे प्रश्न पडणं चुकीचं आहे, पण नाही माहीत काही जणांना. ऑनलाईन होणार म्हणजे कम्प्युटर बेस एक्झाम असणार, संगणकावर पेपर होईल, तुम्हाला कोरे पेज मॅथ reasoning वगैरे सोडवण्यासाठी देण्यात येतील, पेन स्वतःचा घेऊन जावा लागेल. गट ड ची ही शिपाई पदासाठीची परीक्षा आहे, हे लक्षात ठेवा. आता या ठिकाणी तुमचं जे प्रवेशपत्र आहे, आता हे प्रवेशपत्र आहे एका विद्यार्थ्याचा नमुना दाखल. या ठिकाणी तुमचा नोंदणी क्रमांक प्रवेशपत्रावर तुम्हाला दिसतोय, परीक्षा स्थळाचा सांकेतिक क्रमांक आणि तुमचं जे परीक्षेचं स्थळ आहे ते या ठिकाणी येणार आहे. इथे एक गोंधळ होऊ शकतो किंवा होतो. एक छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये ना मौलाना आझाद नावाचे असे दोन सेंटर आहे, मौलाना आझाद कॉलेज, पण त्याचे पत्ते आहे ना वेगवेगळे. पण आता नवीन विद्यार्थी काय करतो, मौलाना आझाद कॉलेज कुठेतरी बस स्टँडला उतरणार, कुठे विचारणार, ते समोरचा कोणतरी एक पत्ता सांगतो आणि परीक्षेला पंधरा मिनिट बाकी राहिलेले असतात, चुकीच्या पत्त्यावर गेलं तर दुसऱ्या पत्त्यावर जायला किमान अर्धा तास लागतो. असं दुसऱ्या जिल्ह्यामध्ये सुद्धा होऊ शकतं. त्याच्यामुळे परीक्षेचं स्थळ, त्या ठिकाणचा तो पत्ता याची व्यवस्थित माहिती तुम्ही गुगल मॅप्सला जाऊन तिथे बघू शकता. थोडंसं क्रॉस व्हेरिफिकेशन सुद्धा तुम्हाला करावं लागेल. म्हणजे परीक्षेचं स्थळ जे आहे ते व्यवस्थित आहे का, तिथे जाण्यासाठी आपलं जे वाहन आहे, बस आहे, बसने उतरल्यानंतर तिथे आपल्याला कशानंतर रिक्षाने जायचं, मग ते वाहनं आहेत का, किंवा तुम्ही तुमच्या फोर व्हीलरने टू व्हीलरने जाणार असाल, तिथे व्यवस्थित पोहोचण्यासाठी त्या स्थळाची सगळी माहिती तुम्हाला व्यवस्थित असली पाहिजे. त्याच्यानंतर तुमचं नाव वगैरे त्या गोष्टी असणार आहे. बघा या ठिकाणी एक गोष्ट लक्षात घ्या, तुमचा युजर I D या ठिकाणी आहे, तुमचा पासवर्ड या ठिकाणी आहे. कदाचित तुम्हाला ती परीक्षा तुम्ही जेव्हा संगणकावर बसाल, कदाचित मला त्याबद्दल माहिती नाही आहे, पण तिथे युजर I D पासवर्डची गरज पडली तर तुमच्या हॉल तिकीटवर ते दिलेलं आहे, हे लक्षात राहू द्या. तुमचा प्रवर्ग दिलेला आहे, खाली तुमचं नाव आणि पत्ता आहे. तुमचं हॉल तिकीट जेव्हा तुम्ही डाउनलोड करताय तेव्हा आपलं नाव पत्ता सगळं बरोबर आहे का याचीही खात्री तुम्ही केली पाहिजे. आणखी एक मुद्दा, थोडं खाली आला की तुम्हाला तुमचं एक पासपोर्ट फोटो जो तुम्ही आधी चिपकवलेला आहे तो, आणि तुम्ही फॉर्म भरताना जो तुमचा लाईव्ह फोटो त्या ठिकाणी काढला ते दोन फोटो दिले, पण तुमचा पासपोर्ट आकाराचा कलर फोटो चिपकावा असं या ठिकाणी म्हटलेलं आहे.
ओके, आणि आरपार सही करा असं म्हटलंय, म्हणजे त्या फोटोवर. आता इथे एक गोष्ट लक्षात घ्या, तुम्ही घरून सुद्धा हा फोटो चिपकवून जाऊ शकतात. आता याच्या खाली इथे पर्यवेक्षकाची साईन वगैरे आहे का बघू, काही गरज नाही, म्हणजे तुम्ही घरूनही चिपकवून जाऊ शकतात किंवा तिथे गेल्यावरही चिपकवू शकतात. पण तो कलर फोटो असला पाहिजे, त्याचं बॅकग्राऊंड वगैरे व्यवस्थित आपल्याला माहीत असतं ते कसं सही. म्हणजे आता तुमचा हा पासपोर्ट साईजचा जेवढं याची साईज त्याच्यावर तुमच्या हॉल तिकीटला दिसेल त्या पद्धतीने, थोडा त्याच्यापेक्षा लहान असेल तरी चालेल. तुमचा तो फोटो आहे ना, ती साईन इथून सुरू झाली पाहिजे ना अशी इथपर्यंत, म्हणजे थोडी मोठ्या स्वरूपात ती साईन कुठेतरी खालच्या साईडला करा, वरती त्या चेहऱ्यावर नका करू. खाली तुमचं जे शर्ट वगैरे तिथे किंवा लेडीजच्या बाबतीत थोडी खाली अर्ध्याच्या खालच्या साईडला जर तुम्ही ती केली इकडच्या साईडपासून सुरू होऊन इकडची साईड संपेपर्यंत, तर ती आरपार सही असं म्हणू आपण. आरपार म्हणजे काही म्हणतील की पेन असा हे करायचं त्या हॉल तिकीटमध्ये की पलीकडे निघला पाहिजे, तर तसं काही करू नका. आता पुढे येतं तुमचा परीक्षेचा दिनांक. हा दिनांक जरा नीट बघा, व्यवस्थित लक्ष द्या. काही जण घाई गडबडीमध्ये बघ, काही ते आता दोन सात दोन हजार पंचवीस आहे, काहींचं ते दोनच्या ऐवजी सात डोक्यात बसू शकतं, असंही म्हणजे घडलेल्या गोष्टी याच्या आधी म्हणून सांगतोय. वार काय आहे कॅलेंडरला बघा, त्या ठिकाणी रिपोर्टिंग टायमिंग साडे अकरा आहे, मग आपलं कितीपर्यंत पोहोचायचं आहे त्यावर मी बोलतो पुढे, तर त्या बाबी आपल्याला माहीत असल्या पाहिजे. आता ऑनलाईन पद्धतीने तुम्ही अर्ज सादर केला आहे, त्या अनुषंगाने ही परीक्षा घेण्यात येणार आहे, ऑनलाईन ही परीक्षा असणार आहे. ओके, या प्रवेशपत्रामध्ये नमूद केलेल्या ज्या अटी आहे आणि शर्ती आहे त्याच्या अधीन राहून तुम्हाला नमूद केलेल्या दिवशी वेळी परीक्षा केंद्रावर उपस्थित राहण्यासाठी परवानगी देण्यात येत आहे असं यांचं म्हणणं आहे. आता परीक्षेला येताना आपल्या सोबत काय आणावं बघा, म्हणजे तुम्हाला हे जे प्रवेशपत्र आहे, तुम्ही जे हॉल तिकीट डाउनलोड करतायत त्याच्यावर फोटो तुम्हाला घरूनच चिपकवून न्यायचा आहे व्यवस्थित. आणि सध्या वैध अशा ओळखीच्या पुराव्याची मूळ प्रत म्हणजे ओरिजिनल एक पुरावा तुम्हाला लागेल आणि त्याची एक झेरॉक्स प्रत लागेल. आता इथे काही यांनी कलर झेरॉक्सचा उल्लेख केलेला नाहीये, निघलं तर कलर झेरॉक्स न्या, नाही तर साधं झेरॉक्स न्या. यात तुमचं आधार कार्ड असेल, ओरिजिनल आधार कार्ड लागेल आणि त्याची एक झेरॉक्स लागेल. दोन झेरॉक्स काढून ठेवा ना, एखादं काही खराब झालं काही झालं, दोन झेरॉक्स प्रती राहू द्या. किंवा ई आधार कार्डही चालेल, ते नसेल तर पॅन कार्ड चालेल, ते नसेल तर तुमचा व्हिसा वगैरे पारपत्र चालेल, ते नसेल तर ड्रायव्हिंग लायसन्स चालेल, ते नसेल तर निवडणूक आयोगाचं ओळखपत्र चालेल, ते नसेल तर गॅजेटेड अधिकाऱ्याचा किंवा लोकप्रतिनिधीच्या सहीचं मूळ लेटर हेडवरील उमेदवाराचा फोटो असलेलं नजीकच्या काळाचं ओळखपत्र सुद्धा चालेल. बार काउन्सिलचं ओळखपत्र, मान्यताप्राप्त विद्यालयाने दिलेल्या चालू वर्षासाठीचं सुद्धा ओळखपत्र या ठिकाणी चालणार आहे. किंवा कर्मचारी असेल तर ते, याच्यापैकी कोणतंही एक, ते ओरिजिनल आणि त्याचं झेरॉक्स लागेल. आणखी एक मुद्दा, इथे दोन गोष्टी तुम्हाला चालणार नाही. एक तर रेशन कार्ड तुमचं नाही चालणार आणि जे लर्निंगचं लायसन असतं ना ड्रायव्हिंगचं, ते नाही चालणार.
ओके, ते घेऊन जाऊ नका. आता पुढचं तुम्हाला म्हटलेलं आहे की मूळ ओळखपत्राच्या पुराव्याऐवजी केवळ त्याच्या छायांकित प्रती किंवा कलर झेरॉक्स तुम्ही घेऊन गेलात तर तेही चालणार नाही. ओरिजिनल एक लागेलच दाखवायला, ते कधी घेणार नाही, पण ते दाखवायला लागेल तुम्हाला. उमेदवारांनी परीक्षेच्या वेळी प्रवेश प्रमाणपत्र व उपरोक्त नमूद केलेल्या ओळखपत्रापैकी कोणतंही एक मूळ ओळखपत्र आणि त्याची एक छायांकित प्रत सादर करावी, अन्यथा त्या ठिकाणी तुम्हाला प्रवेश भेटणार नाही, हे लक्षात घ्या. आता यांनी काय म्हटलेलं आहे बघा, तुमचं जे परीक्षेच्या प्रवेशपत्रामध्ये नमूद वेळ आहे त्याच्या पंधरा मिनिटं अगोदर तुम्ही त्या ठिकाणी उपस्थित राहिले पाहिजेत. माझा तुम्हाला सल्ला राहील की त्याच्या अर्धा तास अगोदर, किमान तीस मिनिटे अगोदर तुम्ही त्या परीक्षा केंद्रावर पोहोचलेले असले पाहिजे. तुम्हाला जर या ठिकाणी साडे अकराची वेळ दिलेली आहे, ओके, तर तुम्ही अकरा वाजता त्या ठिकाणी पोहोचलेले असावेत असं माझं मत आहे. कारण की तुम्हाला रस्त्याने वगैरे काही अडचणी आल्या ना तर वेळेवर तुमची प्रॉब्लेम होणार नाही. आपण असा आपला भरपूर वेळ कुठे जात असतो, तेवढ्या दिवसासाठी अर्धा तास आपण आधी गेल्याने काही बिघडणार नाहीये. पुढे मुद्दा आहे, परीक्षा कक्षेत जर तुम्ही त्या वेळेच्या नंतर गेलात तर तुम्हाला प्रवेश भेटणार नाही. जो टायमिंग दिला आहे साडे अकरा, त्याच्यानंतर तुम्हाला टायमिंग भेटणार नाही. आता प्रत्येकाचा वेगळा राहील, कोणाचं साडेसात, कोणाचं काय, त्या त्या शिफ्टनुसार. आणि परीक्षा सुरू झाल्यावर परीक्षा कालावधी संपेपर्यंत कोणत्याही उमेदवाराला कोणत्याही कारणासाठी पर्यवेक्षकाच्या पर्यवेक्षकाच्या अनुमतीशिवाय परीक्षा कक्षेबाहेर जाता येणार नाही. ओके, पर्यवेक्षकाची ही जी आहे पर्यवेक्षकाची अनुमती लागेल. पुढचा एक मुद्दा या ठिकाणी आहे, हस्ताक्षराचा नमुना स्क्रीनवरील मजकूर सूचनेनुसार येथे लिहावा. आता तुमचं तुमच्या स्क्रीनवर मजकूर येईल, त्या ठिकाणी ओळखपत्र तुमचं जे असेल ते, तुम्ही जे ओळखपत्र तिथे नेतायत ते, आणि त्याचा क्रमांक तो इथे लिहायचा आहे तुम्हाला स्वतःच्या हस्ताक्षरामध्ये. ते सोबत आणलंय, ते जोडलंय असं म्हटलं म्हट या ठिकाणी तुमच्यासोबत म्हटलेलं आहे. डाव्या अंगठ्याचा ठसा, आता हे घरून घरून घेऊन जाऊ नका हा करून, हा पर्यवेक्षकाच्या उप पर्यवेक्षकाच्या उपस्थितीमध्ये तुम्हाला तिथे हे करायचं आहे. आता इथे तुम्ही स्वतःचं स्टॅम्प, इंक पॅड आणू शकतात उमेदवार असं म्हटलेलं आहे. आता खरं हे त्यांनी अवेलेबल करून दिलं पाहिजे तिथे असं मला वाटतं, पण त्यांनी म्हटलंय की तुम्ही आणू शकतात, म्हणजे त्यांच्याकडे राहणार आहे, नाही नेलं तरी त्यांच्याकडे राहील. दुसरं, इथे जे साईन करायची ना, ही तुम्हाला पर्यवेक्षकाच्या उपस्थितीत करायची तिथे परीक्षा हॉलमध्ये गेल्यानंतर, आणि तुमच्या समोर मग इथे पर्यवेक्षकाची स्वाक्षरी असणार आहे. ते विसरले तर तुम्ही सांगा की ती त्यांची स्वाक्षरी बाकी आहे म्हणून. ते का स्वाक्षरी करतायत की त्यांनी उमेदवाराची स्वाक्षरी, त्यांचा अंगठ्याचा ठसा बाबा हे माझ्या देखत केलेलं आहे, चुकीचं म्हणजे फ्रॉड उमेदवार नाहीये बाबा, हे दाखवण्यासाठी या ठिकाणी या गोष्टी आहे. आणि मी फोटो सुद्धा बघितलेला आहे, तोच फोटो आणि तोच उमेदवार या ठिकाणी आहे असं त्या ठिकाणी तो घोषित करत असतो, थोडक्यात पर्यवेक्षक.
या ठिकाणी जे रवींद्र बिनवडे नोंदणी महानिरीक्षक आणि मुद्रांक नियंत्रक महाराष्ट्र राज्य आहेत त्यांचं नाव आपण बघतोय. आता इथे काय म्हटलंय, प्रवेशपत्रावर चिकटवलेला उमेदवाराचा फोटो ऑनलाईन अर्जामध्ये अपलोड केलेल्या फोटोशी जुळायला पाहिजे. हा फार महत्त्वाचा मुद्दा या ठिकाणी आहे. असे न झाल्यास उमेदवाराला परीक्षेला बसू दिला दिले जाणार नाही. म्हणजे तुम्ही तिथे ऑनलाईन अर्ज भरताना मस्त दाढी वगैरे वाढवलेली आहे आणि आता सगळा लुकच बदलवून गेले, त्यांना ते लक्षातच येत नाहीये, किंवा हेअरस्टाईल हे ते खूप जास्त बदल असेल तर प्रॉब्लेम होऊ शकतो. परीक्षा केंद्रावर नोंदणी, फोटो, बायोमेट्रिक, आयरिस कॅप्चर हे सगळं होणार आहे. तुमचं डोळ्यांचं वगैरे ते कॅप्चरिंग करणार, बायोमेट्रिक घेणार. ओके. आता परीक्षा केंद्रावर नोंदणीवेळी काढलेला फोटो हा उमेदवाराने अर्जामध्ये अपलोड केलेल्या जे की प्रवेशपत्रावर प्रिंट झालेला आहे त्याच्याशी तंतोतंत जुळायला हवा, नाहीतर परीक्षेला बसू दिले जाणार नाही असं म्हटलंय. आपल्या दिसण्याच्या स्वरूपात कोणताही बदल आपण करू नये असं यांनी सरळ म्हटलंय. त्याच्यामुळे तुम्हाला तेच सांगतोय मी, तुम्ही तिथे चष्मा दाखवला आहे, नंतर मग विदाऊट चष्म्यावाला आहे असं करू नका. जसा दिला आहे तशा पद्धतीने थोडंसं आपलं हे असू द्या. स्वाक्षरी सुद्धा तुमची जुळायला हवी, तफावत चालणार नाही. पुढे पुरावा जो आहे त्याची मूळ प्रत आणि त्याच्यावरचं नाव हे जशास तसं असलं पाहिजे. तुमचं जे हॉल तिकीटवर नाव आहे, तुमच्याकडे जर तीन चार I D proof आहे वर वरील दिलेल्या यादीमध्ये, त्यातलं एखाद्या I D प्रूफवरचं नाव थोडंसं बदल आहे तर हॉल तिकीटवरचं नाव आणि त्या I D प्रूफवरचं नाव सेम आहे असा I D proof घेऊन जा. ओके. तुम्हाला एखाद्या वेळेस वाटतंय की मी माझं एक I D प्रूफवर समाधान माझं होत नाही, तर एक्स्ट्रा दुसरा I D proof त्याची ओरिजिनल आणि त्याची एक झेरॉक्स घेऊन जा. एक नाही चाललं तर दुसरं चालेल. ओके, तर ते एक लक्षात घ्या. परीक्षा ऑनलाईन होणार आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं, इथे परीक्षेच्या वेळी तुम्हाला लॉग इन करायचं आहे ना, तेव्हा तुमचा युजर I D आणि पासवर्ड एंटर करावा लागेल जो वरती हॉल तिकीटवर दिला आहे पहिल्या वेळी. स्क्रीनवर दिसणारं नाव आणि इतर माहिती आपलीच आहे आणि बरोबर आहे हे आधी बघावं लागेल तुम्हाला परीक्षा सुरू होण्याच्या आधी तिथे व्यवस्थित. ओके, त्याच्यामुळे हे त्रयस्थ व्यक्तीला वगैरे तुम्हाला इथे काही सांगायचं नाहीये असंही म्हटलेलं आहे. पुढे तुम्हाला सूचना काय दिल्या यांनी, तर सदर परीक्षा ऑनलाईन पद्धतीने घेतली जाणार आहे. साईटवर तुम्हाला तिथे युजर I D password टाकायचा आहे, तुमच्या नावाची वगैरे हे करायची, गुप्तता पाळायची आहे. पुढचं ओळखपत्राच्या बाबतीत तुम्हाला काळजी घ्यायची आहे, तुमचं सगळं जुळतंय का नाव वगैरे ते सगळं तुम्हाला. आता महिला ज्या आहे, विवाहानंतर ज्या महिला उमेदवारांचं पहिलं मधलं आणि अंतिम नाव बदललेलं आहे त्यांनी याची खास दखल घ्यावी असं म्हटलं. हे फार महत्त्वाचं आहे. ज्या लग्न झालेल्या महिला आहेत, तुम्ही जे I card घेऊन जात आहेत, तुम्ही जो फॉर्म भरताना जे काही तुमचं आता हॉल तिकीटवर जे नाव आलेलं आहे त्याच नावाचं I card तुम्ही नेलं पाहिजे. ओके, तुमचं लग्नानंतर नावात बदल असेल तर मग तसे तुमच्याकडे प्रूफ गॅजेट असेल किंवा विवाहाचा दाखला असेल तर ते तुम्हाला त्या ठिकाणी न्यावे लागतील.
कारण यांनी सरळ म्हटलंय प्रवेशपत्रावरचा फोटो नाव आणि ओळखपत्रावरील फोटो नावात जर बदल असेल तर त्या उमेदवाराला परीक्षेला बसू दिलं जाणार नाही. आता तुम्ही म्हणतायत माझं प्रवेशपत्रावर नाव वेगळं आहे, म्हणजे वडिलांकडचं नाव आहे आणि माझं I card पतीकडचं आहे, तर मग इथे काय लागेल तुम्हाला? राजपत्रित अधिसूचना लागेल किंवा विवाहाचं प्रमाणपत्र लागेल, किंवा हे दोन्ही नसेल तर तुम्ही शपथपत्र करून घ्या. ज्यांच्या नावात बदल झाला आहे, विशेषतः ज्या विवाहित महिला आहेत त्यांच्यासाठी सांगतोय मी, तुमच्याकडे विवाहाचं प्रमाणपत्र नाहीये, तुमच्याकडे राजपत्रित अधिसूचना नाहीये, तुमचा फॉर्म हॉल तिकीटवर तर वडिलांकडचं नाव आलंय आणि I card वडिलांकडच्या याचं नाहीच आहे तुमच्याकडे, पतीच्या नावाचं आहे पतीकडचं, तर शपथपत्र करा. तसं त्याचा फॉर्मॅट असतोच स्टॅम्प वेंडरकडे की असं असं माझं हे आहे, मी तीच व्यक्ती आहे, तुम्हाला ते तिथे दाखवता येईल. पुढे माहिती पुस्तकं तुम्हाला या ठिकाणी दिलेली आहे, ती सुद्धा तुम्ही व्यवस्थित वाचा, संकेतस्थळावरती आहे. पुढे ते ठसा जो आहे अंगठ्याचा तो पर्यवेक्षकाच्या उपस्थितीमध्येच तुम्हाला तिथे द्यायचा आहे, स्वाक्षरी त्यांच्यासमोर करायची, आधी घरून करू नका. आणि माझं मत आहे तुम्हाला पॉसिबल असेल तर हॉल तिकीटची दोन प्रतीत हॉल तिकीट प्रिंट करून घ्या ना, दोन प्रतीत घ्या करून. तिथे गेल्यावर एका याच्यावर जर काही चूक वगैरे झाली तर दुसऱ्या याच्यावर तुम्हाला काम करता येईल, वेळेवर नको गोंधळ. ओके, पुढे बघा, बायोमेट्रिक डाटा जो आहे, जो अंगठ्याचा ठसा आहे तो परीक्षेच्या ठिकाणी घेतला जाईल. आता बोटावर शाई, मेहंदी, रंग वगैरे असेल तर ती धुवून टाका. परीक्षेच्या दिवसाआधी तो पूर्णपणे गेला पाहिजे, मेहंदी वगैरे लावत बसू नका त्या बोटाला बोटाला. जर बोटांना मळ किंवा धूळ लागली असेल तर बोटाचे ठसे घेण्याआधी धुवून घ्या आणि हाताची बोटे सुकली आहेत याची खात्री करून घ्या, ते ओलसर नको, कारण ते ओलसर असेल तर ते कॅप्चर करणार नाही. पुढे जो ठसा घेतला जाणारा अंगठा आहे त्याला जर जखम झाली असेल, काही मार लागला असेल तर तुम्ही त्या ठिकाणी अधिकाऱ्यांना कळवू शकता. ओके, ते महत्त्वाचं आहे. पुढे आता फ्रिस्किंग आहे, त्याचा वेळ वाचवण्यासाठी मेटल डिटेक्टरचा वापर केला जाईल असं म्हटलेलं आहे. त्यासाठी ड्रेस कोडचं पालन करण्याचा सल्ला. आता ड्रेस कोड कसा असला पाहिजे महत्त्वाचं आहे. हलके कपडे जे कोणती साधनं किंवा संपर्काची उपकरणे लपवण्यासाठी वापरले जाऊ शकत नाही असे कपडे तुम्हाला घालायचे. अर्धी बाही असलेले कपडे पण त्यावर कोणती मोठी बटणं, बॅजेस, ब्रुचेस नसावीत, ज्यांचा वापर संपर्क साधन, ब्लूटूथ, कॅमेरा इत्यादी लपवण्यासाठी केला जाऊ शकेल. पुढे स्लीपर, सँडल वापरावं, बूट मोजे टाळावे. बघा त्यांनी खूपच म्हणजे हे केलंय, बूट घालू नका म्हणून स्लीपर आणा, सँडल आणा. पुढे धातूचे बटन, चेन नसलेले हलके कपडे वापरा म्हटलेले आहे. पारंपरिक धार्मिक पोषण पोशाख घालून येणाऱ्या उमेदवारांनी, दिव्यांग उमेदवारांनी त्या ठिकाणी आधीच लवकर त्या ठिकाणी उपस्थित राहावं असंही म्हटलेलं आहे. म्हणजे धार्मिक पोशाख म्हटल्यावर बुरखा वगैरे असं काही असेल तर ते यांचं म्हणणं आहे. पुढे आयरिस जे आहे, जे डोळ्याचं छायाचित्र कॅप्चर होतं, ते कॅप्चर केलेला फोटो उमेदवाराने अर्जात अपलोड केलेल्या फोटोशी जुळला पाहिजे, त्यात कोणताही बदल दिसायला नको असंही म्हटलेलं आहे. आता आयरिस डेटा सत्यता पडताळणीचा अंतिम निर्णय सत्यापन करणाऱ्या अधिकाऱ्यांचा असेल व उमेदवारांना तो बंधनकारक असेल.
ओके, हे महत्त्वाचं आहे. सर्व उमेदवारांसाठी डाव्या डोळ्याचे आयरिस कॅप्चर केले जाईल. बघा, डाव्या डोळ्याचं तुमचं जे तुमच्या डोळ्यासमोर ते धरतात असं मशीन असतं, त्याच्यात डोळा ओपन करून ते कॅप्चर करून घेतं. उमेदवारांनी आयरिस कॅप्चर करताना कॉन्टॅक्ट लेन्स आणि चष्मा काढावा. तुमचा चष्मा असेल तेव्हा काढून ठेवा तो. कॉन्टॅक्ट लेन्स घालू नका असंही म्हटलंय. चष्मा वापरण्याला प्राधान्य द्यावं असं यांनी म्हटलेलं आहे. आयरिस स्कॅनिंगमध्ये कोणताही स्पर्श गुंतलेला नाही. स्कॅनर आणि डोळा यामध्ये अर्धा फूट अंतर राखले जाईल असं म्हटलेलं आहे. पुढे उमेदवाराने सोबत बॉल पॉइंट पेन आणावे. बघा, अत्यंत महत्त्वाचा मुद्दा, तुम्हाला पेन घेऊनच जायचंय, तो याचा शाईचा पेन नका नेऊ. आणि आपल्यासोबत स्टॅम्प इंक पॅड निळं किंवा काळं आणू शकतात, आणू शकतात म्हणताय, आणावंच असं म्हटलेलं नाही. तुमच्याकडे असेल इंक पॅड तर जा घेऊन. आणि कच्चं काम करण्यासाठी कागद पुरवलं जाईल, म्हणजे घरून तुम्हाला ए फोर कागद वगैरे नेण्याची गरज नाहीये. हा, फक्त ते कच्चे काम केलेले कागद घरी आणू नका, ते तिथेच जमा करायचे तुम्हाला. पुढे तुमचं वय, शैक्षणिक अर्हता, अनुभव याची सत्यता न तपासता अनुमती दिली. त्यांनी काही तुमचे डॉक्युमेंट्स आता चेक केले नाही, तुम्ही केले अपलोड, ते नंतर मग तुमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होईल तेव्हा बघितलं जाईल. तुम्ही चुकीचं दिलं असेल तर तुमचं जरी सिलेक्शन झालं तरी तुम्हाला घरचा रस्ता दाखवण्यात येईल. पुढे बरोबर आणि चुकीच्या उत्तरामधील सारखेपणाचे आकृतीबंध उघडणी उघडकीस आणण्यासाठी तुमच्या प्रतिसादाचे अन्य उमेदवारांच्या प्रतिसादाबरोबर विश्लेषण केले जाईल. या संदर्भात वापरलेल्या विश्लेषणात्मक पद्धतीमध्ये जर असे अनुमान निघाले की प्रतिसादांचे आदानप्रदान झालेले आहे आणि मिळवलेले गुण हे यथार्थ स्वीकारण्यायोग्य नाही, तर तुमची उमेदवारी रद्द होईल. म्हणजे काय म्हटलं माहिती, आपले जे अन्य उमेदवार आहेत तुमच्या आजूबाजूचे, त्यांचं एकमेकांचं म्हणजे कॉपी हा प्रकार या ठिकाणी चालणार नाही असं थोडक्यात त्यांचं म्हणणं आहे. पुढे पंधरा मिनिटं अगोदर तुम्हाला मी म्हटलं अर्धा तास अगोदर तुम्ही जा. पुढे पुस्तकं, वह्या, calculator, pager, mobile pen, phone हे तुम्हाला त्या ठिकाणी काही नेता येणार नाही. तुम्ही लॅपटॉप, पैसे वगैरे असं काही सोबत आता ते तुम्हाला न्यायचं, पण ते बाहेर तुमच्या स्वतःच्या याच्यावर तुम्हाला बॅगमध्ये ठेवावं लागणार, ते बाहेर परीक्षा केंद्रावरती ते मध्ये तुम्हाला ते अलाउड नसणार आहे. ओके, आणि तुमचं दिनांक, स्थान वगैरे ते काही बदलत नसतं, त्याला तुम्ही मेल करून किंवा फोन करून काही होणार नाही आहे. पुढचं राजकीय दबाव वगैरे त्या बाबीसुद्धा चालत नाही. आता इथे एक मुद्दा फार महत्त्वाचा आहे, तो म्हणजे एका पदाच्या परीक्षेसाठी एकाच वेळी उमेदवार उपस्थित राहू शकतो. एका पदासाठी जर एकापेक्षा जास्त अर्ज केलेले असेल तर ज्या दिवशी तुम्हाला ते हे आलेलं आहे तुमचं हॉल तिकीटवर, त्याच दिवशी तिथे हजर तुम्हाला राहायचं आहे. आता काही व्यत्यय येऊ शकतो, काही विलंब वगैरे होऊ शकतो, तर त्या ठिकाणी तुम्हाला पुन्हा परीक्षेसाठी दावा करता येणार नाही. म्हणजे तुम्हाला तुमच्या जबाबदारीवर त्या ठिकाणी पोहोचायचं आहे. ते म्हटले रस्त्यामध्ये काहीतरी झालं होतं, पाऊस पडला होता, पूल वाहून गेला होता, त्या ठिकाणी ते ऐकून घेणार नाहीत. त्यामुळे आपल्याला आपल्या जबाबदारीवर लवकर जायचं आहे.
पुढचा मुद्दा, अपंग व्यक्तींना त्यांच्या बसण्याच्या व्यवस्थेची मदत हवी असल्यास तीस मिनिटं आधी त्यांनी या ठिकाणी कळवलं पाहिजे. भत्ता वगैरे तुम्हाला काही भेटत नाही तेही म्हटलं आहे. दोन हजार चोवीसचा नवीन कायदा आहे, तो सुद्धा तुम्ही वाचून घ्या. आता वाचायला वेळ नाही आपला, पण काही चुकीचं काम त्या ठिकाणी होणार नाही, कोणतंही चुकीच्या मार्गाने आपण जाणार नाही याची तुम्हाला काळजी घ्यायची आहे. चला, नक्की तुम्हाला हा व्हिडिओ थोडीफार दिशा देईल. काही जणांच्या मनामध्ये काही शंका असतील तर त्या याच्यातून डाऊट क्लिअरच होतील असं मला वाटतं. शेवटच्या टप्प्यात तुमचे दोन चार दिवस राहिले असतील तर तुम्ही abhyas katta जे आपलं ॲप्लिकेशन आहे त्यावर जाऊन लेक्चर्स बघू शकतात, तिथे जाऊन नोट्स वाचू शकतात आणि टेस्ट पेपर सोडवू शकतात. निश्चितपणे त्याचा तुम्हाला फायदा होईल. ॲपचा लोगो तुम्हाला या ठिकाणी स्क्रीनवर दिसतोय, abhyas katta. प्ले स्टोअरवर हे ॲप अवेलेबल आहे. आणि परीक्षा झाल्यानंतर पुढे जी डी एम सी असेल, डी एम ई आर असेल, तलाठी भरती असेल, ग्रामसेवक भरती असेल, पशुधन पर्यवेक्षक या सगळ्या पदांची सुद्धा तयारी तुम्हाला या abhyas katta ॲप्लिकेशनवर करता येणार आहे. निश्चितपणे आपल्या मित्रांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. थांबूया, धन्यवाद.